जाणते अजाणतेपणी आपल्याकडनं काही चुका घडतात आणि त्याच्यामुळे आपलं सगळं चांगलं चालू असताना आपण अडचणींना स्वतःहून निमंत्रण देतो. म्हणजे जुनी जाणती लोकं किंवा माझी आजी म्हणायची की ओढावून अवदसा आणू नये. तर अशा कुठल्या गोष्टी आहेत? आता मी एक मिनिटामध्ये जेवढं मला सुचेल पटपट तेवढं मी सांगणार आहे. याची लिस्ट खूप मोठी आहे. तुम्हाला जर काही सुचत असेल, तुम्हाला माहिती असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. उदाहरणार्थ आपण स्वतः घरातली लोकं सोडून, म्हणजे कुटुंबियांचे लोकं जी आहेत ती सोडून बाहेरच्या व्यक्तीकडनं मागून कपडे घेणं किंवा मागून त्याच्या वापरलेल्या वस्तू घेणं आणि त्या आपण स्वतः वापरणं, त्याच्यामुळे त्रास होऊ शकतो. किंवा देवांचा आपल्याकडनं जाणते अजाणतेपणे अपमान होणं, घरातल्या वडीलधाऱ्या लोकांच्याबद्दल अपशब्द निघणं किंवा अन्न टाकणं किंवा अन्नाचा अपमान आपल्याकडनं घडणं, गरजवंतांचा, गरिबांची खिल्ली उडवणं, त्यांची मस्करी करणं, या सगळ्या गोष्टींमुळे आपल्याला अडचणींचा सामना करावा लागू शकतो. तुम्हाला जर काही सुचत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. Shirish Kulkarni, Shree Shraddha Astrology.